हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? I hope सगळे खूप चांगले असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. हा,
तर तनु दीदीचं इथं पार्सल आलेलं आहे.
कसला येते का बाबा?
कसं येते म्हणजे
चांगला येतं का नाही ते
कितीला मागवले?
ऑफर आलता.
जल्दी फोड दे, मेरे को भी देखना है, मला बघायचं आहे. तरी नंतर काढलेली आहे. थांब. ओ छान आले ना किती बट.
मला येईल का?
मग तुझ्या साईज मागवलीस का?
माझी साईज मागवली तर चल का नाही, पैसे घेते तुला का फुकट देते तुला आम्ही.
बट मला येऊ, तुला येऊ डेट देतात ना तुला.
चांगला आहे.
हा मला तर वाटेल तुलाच येते.
याला घालून
ह्याच्यामध्ये हेच काढू. हा मला काय कागदचा गोळा मध्येच गोळा. वा होय, परफेक्ट आलो. ओ परफेक्ट आले. बाय.
हे म्हणाल ते हो, छान आलं बाबा. यस, माझं पहिलं ऑर्डर. काय करायचं अनुष्का फ्रीज मध्ये? थंडीचं थंड पाणी पिलीस का काय?
इथं एक गोट्या ठेवलेलं, गोटे फिरवलं.
तसलं काही पण खेळायचं नसते.
एक काम करते, मध्ये गोट्या घेऊन येते आणि इथं ह्याच्यावर जेवण बनवत दिसते, पोहे थापते का नाही.
हा,
आणि ते आमच्या इथलं फ्रेश थंड थंड.
मग कशाला आणण्याची, तिथंच करावं का?
नहीं, ये करो, ये मेरे को गोटे खेलने के लिए रखता है और ये मेरे को कुछ ठंडा होने के लिए रखता है और वो गर्म होने के लिए.
एवढ मागडचं सांडचेल, तू पडलीस तर पडलीस, फुटलं तर फुटलं तुझं काय तर, पण ती पडल, समजलं का? तो नुकसान होईल माझ्या घरात. भुत्तीन वरून आता खाली आलीस का काय टाकतो चिंतीस की?
नाही नाही, ग्लास पाहिजे कार्यक्रमात माहिती, प्लास्टिकचे ग्लास.
कशाला कशाला दुसरा नाही घ्यायचा
दुसरं घेणार का?
तू, फक्त वेस्ट करता येते.
इधर आ.
काय करायलीस?
कसलं भारी आहे तुझं नेलपॉलिश.
माझं नाव अन्नाचं आहे बघ, तिला सांगू नको.
आता गेलीस तू.
म्हणूनच मला वाटते तुला सांगून गलती करते.
मग कशाला सांगितलीस?
का की माझी गलती होती, मी पागल झाले, पागल पागल.
तर मग पाया पडत माझ्या.
तर मी जेवण करत आहे. इथे तुला दुधीचं ताट आहे, पोहा खाऊ लागले मी पण. ते चटणी पोहा खात आहे. तिथं पाणी ठेवलेलं आहे.
काय करायचं अनुष्की, उगं वेस्ट. हा का बरं वेस्ट करायलीस?
का बरं की मोबाईलमध्ये कसं बोलतो.
मला पागल आहेस काय म्हणायचं?
Oh my God, एक सेकंड.
किती थंडी वाजायला उठून.
ते खाऊन बी जाऊन अरे तो
कसलं नखरे करते. चला त्यातलं सगळं पाणी पुसून घ्यायचं. चल मला कसं सांग का बरं, चल घे.
काय कपडा पाय पुसले. अगं आत्ता टाकलं होतं.
मग मी काय करू? पाणी कोण सांड म्हणलं होतं तुला माझ्या अंगावर?
बघ वर तुला एक थेंब तर पडला.
हो बघितलं, माझं भिजले. हो हो बघ, माझी पॅन्ट भिजले. मारीच असते वय. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशाच अनेक व्हिडिओ मध्ये. तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट फ्रेंड.
उद्याचा व्हिडिओ नक्की पहा.